मिळालाच पाहिजे. विद्यार्थ्यांचा हक्क मिळालाच पाहिजे. वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय.
जागे व्हा, जागे व्हा,
अजितदादा जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा,
अजितदादा जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
अजितदादा जागे व्हा.
महाज्योतीचे पैसे महाज्योतीचे पैसे विद्यार्थ्यांचा हक्क विद्यार्थ्यांचा हक्क जागे व्हा, जागे व्हा,
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. अजितदादा जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा,
अजितदादा जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
अजितदादा जागे व्हा.
विद्यार्थ्यांचा हक्क विद्यार्थ्यांचा हक्क जागे व्हा, जागे व्हा.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. अजित पवार जागे व्हा.
भारत माता की वंदे वंदे जागे व्हा, जागे व्हा,
जय. मातरम, मातरम. अजित पवार जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
अजित पवार जागे व्हा.
विद्यार्थ्यांचा हक्क विद्यार्थ्यांचा हक्क जागे व्हा, जागे व्हा.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. अजित पवार जागे व्हा.
महाज्योतीचे पैसे महाज्योतीचे पैसे महाज्योतीचे पैसे जागे व्हा, जागे व्हा,
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. अजित पवार जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
अजितदादा जागे व्हा.
महाज्योतीचे पैसे महाज्योतीचे पैसे महाज्योतीचे पैसे जागे व्हा,
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. अजितदादा जागे व्हा, जागे व्हा.
भारत माता की भारत माता की जय.
जय. भारत माता की
वंदे
जय.
अजित पवार जागे व्हा.
वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय.
आमचं असं म्हणणं आहे की अजित पवारांनी महाज्योतीचे विद्यार्थ्यांचे पैसे तात्काळ दिले पाहिजेत. म्हणून आम्ही आज महात्मा ज्योतिराव फुलेंच्या या वेशामध्ये मी आलोय आणि खरं तर विद्यार्थ्यांवरती होणारा वारंवार अन्याय अजित पवारांकडून होतोय असं आमचं म्हणणं आहे. आठ दिवसापूर्वी आम्ही माननीय अजितदादा पवार साहेबांना आम्ही निवेदन दिलं एक मिनिट. आम्ही निवेदन दिलं होतं की की महाज्योतीचे पैसे दिले पाहिजेत आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं आम्ही अजित पवारांच्या घरावरती आलोय. या ठिकाणी जर अजित पवारांनी जर पैसे दिले नाही,
विद्यार्थ्यांच्या हक्काचे पैसे मिळालेच पाहिजे.
विद्यार्थ्यांच्या हक्काचे पैसे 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 विद्यार्थ्यांच्या हक्काचे पैसे
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. विद्यार्थ्यांच्या हक्काचे पैसे मिळालेच पाहिजे.
हक्काचे पैसे
मिळालेच पाहिजे. भारत माता की जय.
भारत माता की जय.
चला आतमध्ये चला, आतमध्ये चला, आतमध्ये चला.
अजित पवार जागे हो,
जागे व्हा, जागे व्हा.
अजित पवार जागे हो,
जागे व्हा, जागे व्हा.
अजित पवार जागे हो. विद्यार्थ्यांचे पैसे मिळाले
पाहिजे. भारत माता की जय.
चला या मॅडम, या मॅडम, या आतमध्ये चला, चला आतमध्ये या, महिला आहेत, जरा आतमध्ये घ्या, आतमध्ये या. चला मॅडम, चला बा तुम्ही चला, चला जाधव, चला जाधव, चला.
अजित पवार जागे
चला लवकर.
भारत माता की वंदे वंदे जागे व्हा, जागे व्हा.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन छेडण्यात आले. आपण पाहू शकतो या व्हॅनमध्ये, ह्या वाह- या गाडीमध्ये या ठिकाणी अ, आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
गाडी घेऊन.